पितांबरी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्र प्रभू देसाई यांना टिळक विद्यापीठाकडून डिलीट पदवी देऊन गौरवण्यात आले. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील अनेक संस्थांनी एकत्र येऊन रवींद्र प्रभू देसाई यांच्या सन्मानार्थ नागरी अभिवादन सत्कार समिती स्थापून दिनांक सतरा एप्रिल रोजी काशिनाथ घाणेकर येथे त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, चितळे समूहाचे श्रीकृष्ण चितळे, अध्यात्माचे उपासक सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, आमदार संजय केळकर, आमदार कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते. पितांबरी कंपनी आज स्वच्छता, आरोग्य, कृषी, पर्यटन अशा विविध क्षेत्रांमध्ये आपला ठसा उमटवत आहे. उत्पादनांमध्ये केवळ गुणवत्ताच नाही तर ग्राहकांचा विश्वास संपादन करणे तितकेच महत्त्वाचे असते, असे रवींद्र प्रभू देसाई यांचे म्हणणे आहे. ठाण्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये रवींद्र प्रभू देसाई यांची ओळख प्रामुख्याने उद्योजकाबरोबरच विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांना सढळ हस्ते मदत करणारी आपली हक्काची व्यक्ती म्हणून आहे. हा संपूर्ण कार्यक्रम बघताना प्रामुख्याने सध्या टी व्ही चॅनलवर खूपच प्रसिद्ध असलेल्या शार्क टँकची आठवण झाली. अनेक नवउद्योजक या ठिकाणी आपली संकल्पना मांडून मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी करतात व त्या मोबदल्यात आपल्या कंपनीच्या नफ्याचा काही हिस्सा त्यांना देतात. परंतु अशा प्रकारची कुठलीही तरतूद तीस पस्तीस वर्षापूर्वी नसताना रवींद्र प्रभू देसाई यांनी स्वहिमतीवर आपली कंपनी जवळजवळ आता साडेतीनशे करोड टर्नओव्हरवर नेलेली आहे. हे अद्वितीयच आहे. व्यवसायात एखादी नवीन उत्पादन तयार करणे हे कदाचित सोपे असू शकेल, परंतु संपूर्ण भारतामध्ये त्या उत्पादनाची स्वतःची अशी सप्लाय चेन तयार करणे हे आजच्या घडीला मराठी उद्योजकांसाठी खूपच आव्हानात्मक आहे. कार्यक्रमात जमलेल्या सर्व मान्यवरांनी रवींद्र प्रभू देसाई यांच्या कार्याचा यथोचित गौरव केला. बऱ्याच वेळा एखाद्या शहराची ओळख तिथे राहणाऱ्या व्यक्तींमुळे होते. ठाणे शहराच्या ओळखीत आता पितांबरी आणि रवींद्र प्रभू देसाई हे अग्रगण्य असतील. याचवेळी पितांबरी कंपनीतील माजी सीईओ श्री अजय जोशी यांच्याकडून रवींद्र प्रभुदेसाई यांच्याबद्दल जाणून घेण्याची संधी मिळाली.
उदाहरण द्यायचं झालं असेल तर त्यांचा असलेला साधा आणि सरळ स्वभाव पण, म्हणजे ते खरं मॅनेजिंग डायरेक्टर होते आणि एकदा आम्ही एका बैठ मिटिंगसाठी बाहेर गेलो होतो, तर त्यावेळी एकत्र बसून मिटिंग करायची म्हणून जागा नव्हती, तर स्वाभाविकच हॉटेलच्या रूममध्ये ते आम्ही काही चिंतन दुसऱ्याशी काय करायचं बसलो होतो. ते स्वतःहून उठले आणि तीन चार खुर्च्या स्वतःहून त्यांनी लावल्या.
आम्ही
साधारणतः किती राज्यांमध्ये आता प्रोडक्ट जात आहेत?
हां, पितांबरी आता अठ्ठावीस राज्यांमध्ये आहे आणि सर्व केंद्रशासित प्रदेशामध्ये पण पितांबरी उपलब्ध आहे. टोटल आपल्याकडे आत्ता ऐंशी सुपर स्टॉकिस्ट आहेत आणि तीन हजारच्या आसपास डिस्ट्रीब्युटर आहेत आणि पाच लाख दुकानामध्ये पितांबरी उपलब्ध आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त मॉडर्न ट्रेड वगैरे आहेतच, डी मार्ट वगैरे आहे, रिलायन्स आहे, स्पेन्सर आहे आणि जगभरात एक सत्तावीस देशांमध्ये पितांबरीचा उलाढाल चालू आहे. एक्सपोर्ट करतो आपण सत्तावीस देशांमध्ये.
माझं नाव दीपक शंकर सावंत. मी तिथे ऑफिस बॉय म्हणून आहे पितांबरी. दोन हजार एक साली लागलो मी.
अच्छा
जेव्हा लागलो तेव्हा कसं फक्त आमचं थर्ड फ्लोअरला ऑफिस होतं आणि ग्राउंडला होतं फक्त.
अच्छा
आणि हा नंतर काही वर्षानंतर थोडं थोडं सगळं सर एक एक हे घेत गेले, म्हणजे फ्लोअर एक एक रूम तिकडे घेतलं. आणि आम्ही त्यावेळेस नवीन होतो तेव्हा आम्ही असं स्टॉलला पण जायचो बाहेर, म्हणजे एक्झिबिशन लागायचे तेव्हा आम्ही जायचो.
बरोबर.
सर पण असायचे आमच्याबरोबर तेव्हा.
पितांबरी कंपनीची अशीच उत्तरोत्तर भरभराट होत राहो हीच संपूर्ण ठाणेकरांकडनं शुभेच्छा.